आपण पाहत आहात Police Pravah News, आपले हक्काचे व्यासपीठ.
इंदापूर विभागात उबाठा गटाला खिंडार, निळज सरपंचांसह ग्रामस्थांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर इंदापूर विभागात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला खिंडार पडले असून राष्ट्रवादी काँग्रेस युवक सचिव तथा ग्रामपंचायत सरपंच भुवन माननीय श्री दीपक शेठ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीचे उमेदवार खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत निळज सरपंचांसह ग्रामस्थांनी दिनांक 3 मे रोजी आशुदादा साबळे विधी महाविद्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी ग्रामपंचायत सरपंच निळज सरपंच द्वारकानाथ उबारे, सदस्य अमर कोंडे, अश्विनी अमोल उबारे, माजी सरपंच श्रीराम डमाले, माजी सदस्य संजीवनी उबारे, तरुण नेतृत्व उदय उबारे, तंटामुक्ती अध्यक्ष महादेव हरी उबारे, तसेच बहुसंख्य ग्रामस्थ, महिला मंडळ व तरुण मंडळ तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे विविध पदाधिकारी, विविध सेलचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
त्यांनी आज अतिशय अभूतपूर्व असा चांगला निर्णय घेतलेला आहे की त्यांनी पाहिलं की ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सरपंच म्हणून निवडून आल्यानंतर शिवसेना उबाठा या गटाकडून त्यांना गेल्या 5 वर्षापूर्वीची सरपंच म्हणून ते निवड झाली. त्यानंतर 5 वर्षाचा कालावधी संपला, परंतु या कालावधीमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची विकास कामं आपल्या ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात करता आला नाही, कारण त्यांना निधीच एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना मिळाला नाही किंवा त्यांच्या नेत्यांकडून मिळाला नाही. म्हणून त्यांनी आज सर्वांनी एकत्र येऊन असा निर्णय घेतला की येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला तटकरे साहेबांशिवाय पर्याय नाही. म्हणून निवडणुकीच्या मतदानापूर्वीच त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि साहेबांच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान देऊन साहेबांना मताधिक्य निळज ग्रामपंचायतीमध्ये देण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
सांगायचं म्हटलं तर या सगळ्या मतदारसंघामध्ये हा तटकरे साहेबांचा झंझावात हा जिकडे तिकडे चालू आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी की विभागातील आमचे परममित्र दीपक शेठ जाधव जे आमच्या तरुण पिढीच्या पाठी कायम तत्परशील असतात, कुठल्याही कार्यक्रमासाठी, सुख असो दुःख असो. तसेच काका नवगणे, उदयदादा अधिकारी आणि शेखर शेठ देशमुख हे या सर्व विभागामध्ये प्रामाणिकपणे काम करतात. यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या समवेत आम्ही तटकरे साहेबांच्या विकास कामावरती विश्वास ठेवून या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करत.